नमस्कार मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या BMC अंतर्गत जुहू येथील कूपर रुग्णालयामध्ये विविध पदांची मोठी कंत्राटी भरती जाहीर झाली आहे. ही नियुक्ती निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात 31 मार्च 2027 पर्यंत असेल. विशेष म्हणजे ही भरती वॉक इन इंटरव्ह्यू म्हणजेच थेट मुलाखतीद्वारे होणार आहे. या भरतीसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया 27 जानेवारी 2026 पासून सुरू झाली असून 4 फेब्रुवारी 2026 पर्यंत चालेल. या काळात तुम्हाला रुग्णालयात जाऊन प्रत्यक्ष अर्जाचे शुल्क भरायचे आहे आणि अर्ज सादर करायचा आहे. मुलाखती 9 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी 2026 या काळात पार पडतील. अर्जाचे शुल्क एकूण 934 रुपये आहे. हे शुल्क तुम्हाला कूपर रुग्णालयातील रोखपाल विभागात रूम नंबर 65मध्ये भरायचे आहे. लक्षात ठेवा, टपालाने किंवा ऑनलाईन आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. तुम्हाला स्वतः तिथे हजर राहून अर्ज जमा करावा लागेल. वैद्यकीय पदांसाठी आकर्षक मानधन आहे. वैद्यकीय अधिकारी MBBS पदासाठी 90,000 रुपये तर तज्ज्ञ डॉक्टरांसाठी 1 लाख रुपयांपर्यंत मानधन दिले जाईल. तांत्रिक पदांमध्ये प्रयोगशाळा तंत्रज्ञांना 20,000 रुपये पगार असेल. क्षकिरण सहाय्यक आणि ECG तंत्रज्ञ यांसारख्या पदांसाठी 16,000 ते 18,000 रुपये मानधन आहे. तसेच नोंदणी सहाय्यक पदासाठी 14,000 रुपये पगार निश्चित करण्यात आला आहे. सफाईगार, आया, कक्षपरिचर आणि हमाल यांसारख्या चतुर्थ श्रेणी पदांसाठी 18,000 रुपये ठोक मानधन दिले जाईल. या पदांसाठी मोठ्या प्रमाणावर जागा उपलब्ध आहेत, जसे की सफाईगार 33 पदे आणि आया 25 पदे. जर तुमच्याकडे ITI असेल तर वीज तंत्री, तारतंत्री आणि लिफ्टमन या पदांसाठी तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी 18,000 रुपये मानधन आहे. माळी, सुतार आणि शिंपी या पदांसाठीही संधी उपलब्ध आहे. वयोमर्यादा 18 ते 38 वर्ष आहे. उमेदवाराला मराठी भाषा लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक आहे. तसेच MSCIT किंवा तत्सम संगणक प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. मुलाखतीला येताना अर्ज, शुल्काची पावती, 10वी 12वी मार्कशीट, पदवी प्रमाणपत्र, अनुभव दाखला, आधार कार्ड आणि पॅन कार्ड सोबत ठेवा. विवाहित महिलांनी विवाह नोंदणी प्रमाणपत्र जोडणं आवश्यक आहे. निवड झालेल्या उमेदवारांना कूपर रुग्णालयातील कोणत्याही विभागात तीन शिफ्टमध्ये काम करावे लागेल. दररोज बायोमेट्रिक हजेरी लावणं अनिवार्य आहे. ही पूर्णपणे कंत्राटी भरती असल्याने कायमस्वरूपी नोकरीचा हक्क सांगता येणार नाही.